हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तर आता जे काही दिवसभरामध्ये होईल तेच मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. आणि हा व्हिडिओ जो आहे तर हा व्हिडिओ 4-5 दिवस आधीचा आहे, पण माझी तब्येत ठीक नव्हती त्यामुळे हा व्हिडिओ मला एडिटिंग करायला वेळ भेटला नाही. आणि ह्याच्यानंतरचा जो व्हिडिओ होता तर तो मी आधी अपलोड केला आणि हा व्हिडिओ जो आहे तर तो थोडासा लेट येतो आहे. तर असो, तर मी माझी देवपूजा चाललेली आणि अजून बरंच मला घरातलं आवरायचं होतं, जसं की वरती डब्यांमध्ये ठेवलेलं मसाले, सामान हे सगळं मी फ्रीजवरती काढून ठेवलेलं आणि तो पण फ्रीजवरती इतका असा पसारा झाला होता, ते मला आवरायचं होतं. आणि आत्ता बरोबर 9:30 वाजले होते. घरातील माझी कामं सगळी झाली होती. सकाळी लवकर उठले होते त्यामुळे कामंसुद्धा लवकर झाली होती. बाहेरचंसुद्धा झाडून पुसून स्वच्छ करून घेतलेलं. आता इतकं सगळं व्हिडिओमध्ये मी जास्तीचं काही दाखवलेलं नाही आहे, अगदी थोडं थोडं दाखवले. जे काही दिवसभरामध्ये होईल तर तेच मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. आणि सगळी पूजाही आवरून घेतली आणि नेहमीप्रमाणे म्हणजेच की सगळं घरातली कामंही आवरून झाली की शेवटला चहा नाश्ता असतो माझा. म्हणजे आता हे असतील तर मग आम्ही चहा नाश्ता सगळं आवरून झाल्यानंतर मग मी कामं आवरायला घेत असते. नाहीतर एकटी असली की मग सगळी घरातली कामं आवरून घेतली की मग शेवटला चहा पित असते. म्हणजे कसं निवांत आपलं एकदा का कामं आवरायला घेतली, आता जास्त तर तसं बघायला गेलं की आपण फ्रेश झाल्या झाल्या लगेच चहा पितो आणि म्हणजे सवय असते फ्रेश झाल्यानंतर लगेच चहा पिणं आणि तिथून पुढे कामं आवरायला घेणं. माझं उलटं आहे, मी सगळी कामं आवरून घेते. म्हणजे एकदा का कामं आवरायला घेतली की सगळी कामं आवरून झाली की मग शेवटला निवांत मग मी चहा पीत, म्हणजे निवांत बसलं तरी काय वाटत नाही. त्यामुळे नेहमीप्रमाणे कामही सगळी आवरून घेतली आणि त्यानंतर मग शेवटला चहा नाश्ता करायला घेतला. आता मी चपाती सकाळी बनवलेली, पण परत एकदा तूप लावून छान गरम केली. तर हे तूप मी घरी बनवलेलं आहे आणि इतका सुंदर त्याचा वास येत होता, तर मस्त. आणि माझं फेवरेट आहे तूप लावलेली चपाती चहासोबत खाणं. तर आजचा माझा तोच नाश्ता होता आणि तुम्हालासुद्धा फ्रीजवरती दिसत असेल इतका असा पसारा झालेला आहे. आणि देवपूजा केली, त्यानंतर मी नाश्ता करायला घेतला आणि लगेच मग मी थोड्या वेळाने जे नाश्ता वगैरे झाला त्यानंतर थोडा वेळ बसले आणि तिथून पुढे लगेच आवरायला घेतलं. तर आज मी फ्रीजसुद्धा पुसून घेणार आहे, थोडंसं म्हणजे हलकं कॉलिनने कपडा फिरवून असं घेणार आहे. तर आता इतकं असं डीप क्लिनिंग केलेली नाही आहे, तर फक्त वरतून असं हात फिरवून स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. किती जरी आवरलं, जे काही घरातल्या वस्तू असतील किती जरी स्वच्छ करून घेतल्या, पुसून घेतल्या, तरीसुद्धा थोड्या दिवसांनी आहे तसाच धुरळा साठतो किंवा आहे तसंच घाण होतं. आणि माझं तरी क्लिनिंग म्हणजे आवडीचं काम आहे, त्यामुळे माझ्या चॅनेलवरती तुम्हाला जास्त तर क्लिनिंगचेच व्हिडिओ बघायला भेटतील किंवा जास्त तर चॅनेलवरती माझ्या क्लिनिंगचेच व्हिडिओ आहेत.
तर आवडीचं काम असल्यामुळे मी सारखी काही ना काहीतरी करत असते, म्हणजे सारखं माझं हे काम सुरूच असतं. आणि तसंही महिन्यातून एकदा मी पूर्ण घराची डीप क्लिनिंग करत असते आणि अधूनमधूनसुद्धा हे सुरूच असतं. कधीतरी घाण वाटलं किंवा जास्त धुरळा पडला, तर धुरळा इतका कुठून येतो आहे माहिती नाही, पण थोड्या दिवसांनी परत आहे तसंच होतं. त्यामुळे मग कसं सारखं सारखं ही वरचेवर ही स्वच्छता करून घेत राहिली की घर इतकं घाण होत नाही, दिसतानाही चांगलं दिसतं. त्यामुळे नेहमीची सवय, कधीही वाटलं तरी सारखं माझं हे काम सुरूच असतं, आवडीचं काम असल्यामुळे. असो, तर आता 2-3 दिवस झाले मला खूप टेन्शन आलेलं. आता टेन्शन कशाचं, तर यूट्यूबचा छोटासा माझा प्रॉब्लेम झालेला. आता प्रॉब्लेम असं म्हणता येणार नाही, पण मला इतकं टेन्शन आलेलं की काय करू आणि काय नको तेच समजत नव्हतं. कारण की इथपर्यंत पोचल्यानंतर काही व्हायला नको असं मला वाटत होतं. कारण की आता जर तुम्ही माझ्या चॅनेलवरती बघितलं असेल तर 600पेक्षा जास्त सबस्क्रायबर्स झालेत. तुम्ही बघितलं असेल की माझ्या चॅनेलवरती 600पेक्षासुद्धा जास्त सबस्क्रायबर्स झालेत आणि अजून खूप पुढे जायचं आहे मला. आणि इथपर्यंत पोहोचायलासुद्धा मी खूप मेहनत घेतली. असं नाही की टाईमपास म्हणूनच मी यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आणि टाईमपास म्हणून मी त्याच्यावरती व्हिडिओज टाकते असं नाही. मी खूप सिरियसली सुरुवातीपासून आत्तापर्यंत खूप सिरियसली मी ह्याच्यावरती काम केलेलं आहे. आणि जे काही नवीन यूट्यूबर असतील त्यांना यूट्यूबविषयी चॅनलविषयी काही छोटासा प्रॉब्लेम आला की खूप टेन्शन येतं. मी माझ्यावरून सांगते, कारण की त्याच्या पाठीमागे खूप मेहनत असते. एकतरी आपण आपली लाईफस्टाईल सोशल मीडियावरती शेअर करतो, दाखवतो, किंवा त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ बघणाऱ्याला असं वाटतं की हातामध्ये मोबाईल घेतला, व्हिडिओ केला आणि अपलोड केला म्हणजे संपला विषय, असं नाही होत. व्हिडिओ बनवणं, एडिटिंग करणं, थंबनेल करणं, तो व्हिडिओ अपलोड करणं, इथंपर्यंतची त्याची खूप मेहनत असते. जे काही व्हिडिओ म्हणजे जे काही यूट्यूबवरती काम करतात त्यांनाच माहिती असेल की व्हिडिओ बनवणं किती मेहनतीचं काम आहे. आणि इथपर्यंत पोहोचायलासुद्धा खूप मी मेहनत घेतली. आता जवळपास 1-1.5 वर्ष झालं असेल यूट्यूबवरती मी काम करते आणि आत्ता इथपर्यंत पोहोचले. अजून याच्या खूप पुढे जायचं आहे मला. आणि छोटासा प्रॉब्लेम झालेला माझा यूट्यूबविषयी, तर मला खूप टेन्शन आलेलं, कारण इथपर्यंत पोहोचायलासुद्धा खूप मेहनत घेतली आणि आत्ता काय असं व्हायला नको की आत्ता असं काय व्हायला नको असं मला वाटत होतं. पण अगदी छोटासा प्रॉब्लेम होता. आता मी तुम्हाला अगदी छोटासा म्हणते, कारण की तो प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालेला आहे. त्यामुळे जेव्हा झालेला तेव्हा मला इतकं टेन्शन आलेलं, असं वाटायला लागलं की इथपर्यंत मेहनत घेतली आणि आत्ता असं झालं असं वाटायला लागलं. आता इतका पण मोठा नव्हता, अगदी छोटासा प्रॉब्लेम होता, पण मला खूप टेन्शन आलेलं आणि आता मी टेन्शन फ्री आहे, कारण की तो प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह झालेला आहे. त्यामुळे आता मी म्हणजे जे काही यूट्यूबवरती ब्लॉगर आहेत जे काही, तर त्यांना मी कमेंट केली होती किंवा इन्स्टावरती सुद्धा मेसेज केलेला, म्हणजे माझा प्रॉब्लेम वगैरे सांगितला होता मी कमेंट करून, इन्स्टावरती मेसेज करून. पण खरं सांगू कोणीच रिप्लाय नाही दिला. त्यामुळे मला थोडं जास्तीचं टेन्शन आलेलं की मी काय करू आता असं वाटत होतं मला. पण जे काही यूट्यूबवरती दोन लेडीज आहेत तर त्यांचंही व्लॉगिंगचं चॅनेल आहे आणि तुम्हीसुद्धा त्यांना ओळखत असाल, बघत असाल त्यांचे व्हिडिओ. तर त्या दोघींना मी सांगितलं, तर एकटी होती तिला पण इतकं काही माहिती नव्हतं, पण जी दुसरी होती तिने माझी हेल्प केली. तिला मी माझा प्रॉब्लेम इन्स्टावरती मेसेज करून सांगितला आणि तिने माझा प्रॉब्लेम सॉल्व केला. त्यामुळे खरंच दोघींनासुद्धा thank you. तर त्या दोघींचेसुद्धा यूट्यूब चॅनेल आहेत आणि तुम्हीसुद्धा त्यांचे व्हिडिओज बघत असाल. तर पहिले म्हणजे स्वप्नाली लाईफस्टाईल आहे, तर तिलासुद्धा मी माझा प्रॉब्लेम सांगितलेला आणि तीसुद्धा चांगली, काही जरी विचारलं तरीसुद्धा लगेच रिप्लाय देते. पण मी आत्ताच एक थोडे दिवस झाले तिचे व्हिडिओ बघते, ती म्हणजेच की पायल निमगिरे असं तिचं यूट्यूब चॅनलचं नाव आहे. आणि तिला मी माझा प्रॉब्लेम सांगितलेला, यूट्यूबवरती मी तिला कमेंट केलेला, त्यानंतर तिच्यासोबत मी इन्स्टावरती बोलले आणि तिने माझा प्रॉब्लेम सॉल्व केला. तर त्या दोघींचेसुद्धा यूट्यूब चॅनेल आहेत आणि तुम्हीसुद्धा त्यांना ओळखत असाल, त्यांचे व्हिडिओज बघत असाल. तर असो, तर आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि माझा संध्याकाळचा स्वयंपाक हा लवकरच असतो, कारण की मला कसं लवकर आवरून निवांत बसलेलं जास्त बरं वाटतं. कारण की स्वयंपाक केला की संपलं काम असं नाही होत. स्वयंपाक करणं, तिथून पुढे किचन स्वच्छ करणं, स्वयंपाक केलेली भांडी घासून घेणं, त्यामुळे असं बराच 7-7:30 तरी वाजतात. त्यामुळे मग तिथून पुढे थोडा वेळ बसणं आणि मग संध्याकाळचं जेवण. तर मी बऱ्याचदा माझं संध्याकाळचं रुटीनसुद्धा शेअर केलेलं आहेच. तर आता 6:30 वाजलेच आणि खिडकीतूनसुद्धा तुम्हाला उजेड दिसत असेल, अजून खूप उजेड पडलेलं आहे असं वाटते की ऊनसुद्धा दिसत असेल असं वाटते की दुपारीच स्वयंपाक करते की काय, तर नाही, 6:30 वाजले होते आणि माझा संध्याकाळचा स्वयंपाक हा लवकरच असतो. झाडझूड करून घेतली की लगेच मग मी स्वयंपाकाला लागते. लवकर आवरून निवांत बसलेलं जास्त बरं वाटतं मला. तर आज मी मस्त शिमला मिरची फ्राय करणार आहे. तशी शिमला मिरची जी आहे तर त्याची भाजी बनवली तर कोणीच खात नाही, इतकी भाजी नाही आवडत आम्हाला आणि तशीच मग फेकून द्यावी लागते असं होतं. त्यामुळे म्हटलं की मिरची जी आहे तर ती फ्राय करू. शिमला मिरची मस्त तेल टाकून थोडंसं मीठ टाकून मी असंच त्याला फ्राय केलेलं आहे आणि ते इतकं अंगावरती उडतं ना त्याचं तेल, त्यामुळे त्याच्यावर झाकण ठेवून मिरची अशी छान फ्राय करून घेतली आणि स्वयंपाक हे माझा आवरून घेतला. त्यानंतर जे काही जेवण बनवलेली भांडी असतील ती घासून घेतली, किचन छान स्वच्छ केलं आणि छोटासा व्हिडिओ इथंच एंड करते. परत भेटू छानशा व्लॉगमध्ये. Bye bye.